विधानसभेपूर्वी सांगण्यात आलं होतं की सरसकट तीन लाखापर्यंत कर्जमाफी करू, कोणत्याही प्रकारचे निकष लावण्यात येणार नाहीत आणि सरसकट ही कर्जमाफी असणार आहे वचननाम्यात, त्या पद्धतीने भाजप सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आता सरकार सुद्धा स्थापन झालेले आहे, मुख्यमंत्री सुद्धा आलेले आहेत, उपमुख्यमंत्री सुद्धा आलेले आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणत्याच प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही. परंतु एका शेतकऱ्यांची कर्जमाफी निश्चितच झालेली आहे. ते शेतकरी कोणते आहेत आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी का साठी कशासाठी झालेली आहे आणि ती शेतकऱ्यांची कर्जमाफी किती महत्वाची होती याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि हे शेतकरी कोणते आहेत या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काही निर्णय घेतला जाईल अशा पद्धतीने वाटलं होतं, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालीच नाही. ज्या पद्धतीने सुरुवातीला अभ्यास करण्यात आला होता त्याच पद्धतीने परत एकदा अभ्यास सुरू झाला. अहो, शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांच्याकडे पुरेसा पैसा नाही, त्या मुलाचे शिक्षण असेल, मुलीचे लग्न असेल इत्यादी योजना इत्यादी त्याचा घर खर्च असेल ते पूर्णपणे भागत नाही आणि शेतकऱ्यांना बँकेचं कर्ज परतफेड करणं होत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे. सरकार मायबाप ही शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार? ज्या पद्धतीने तुम्ही वचननाम्यात सांगण्यात आलं होतं की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, ज्या टायमाला आमचं सरकार स्थापन होईल, सरकार झाल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मोठा निर्णय घेऊ आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, अशा पद्धतीने तुम्ही बोलला होता. परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आता कोणताच निर्णय घेतला नाही. आता तुम्ही सांगत आहात की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या गरज नाही, शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी भरायचे म्हणजे शेतकऱ्यांना कर्ज फेडण्याची सुद्धा गरज राहणार नाही, त्यांना सुफलाम सुद्धा सुफलाम करील आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न पूर्ण दुप्पटपटीने वाढेल अशा पद्धतीने तुमचे आता बोलणं सुरू झालेले आहे. आम्ही प्रकल्प राबवू, पाण्याचा प्रकल्प राबवू, नदी जोडू अशा पद्धतीने आता सुरू झालेले आहे. परंतु भाजप सरकारच्या माध्यमातून ज्या पद्धतीने वचननाम्यात सांगण्यात आलं होतं की तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू, सरकार स्थापन झालं, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, परंतु कोणताच देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आला नाही. मात्र एका शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरता तुमच्याकडे पैसा आहे. आता तुम्ही सांगता की सुरुवातीकडे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरता पुरेसा निधी नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायची झालं तर परत महाराष्ट्राच्या तिजोरीवरती बोजा पडेल अशा पद्धतीने तुम्ही सांगितलेलं आहे. परंतु एका शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरता तुमच्याकडे पैसा आहे, लाडक्या बहिणीला पैसे देण्याकरता पैसा आहे, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकरता कोणत्याच प्रकारचा तुमच्याकडे निधी नाही. असं का मायबाप? आता तुम्ही एका शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, तुमच्याकडे ते उपमुख्यमंत्री पदी आहेत आणि त्यांच्या ज्या केसेस होत्या, त्यांच्या ज्या गुन्हे होते त्याच्यावर, त्यांच्या ज्या काही केसेस होत्या, त्यांचे जे कारागृहातून काही ज्या केसेस होत्या, परत मला सांगता येणार नाही, परंतु तुम्हाला मी असं आश्चर्य वाटते की शेतकऱ्यांची कर्जमाफी का होत नाही.
एकीकडे तुम्ही क्लीन चिट देता, अजितदादा पवार यांना क्लीन चिट दिली, कोणत्याही प्रकारची त्यांच्यावर आता केस राहिली नाही, कोणत्याही प्रकारचा आरोप राहिला नाही. तो भ्रष्टाचाराचा आरोप सुद्धा आता त्यांचा नील झालेला आहे. धरणाचा सुद्धा जो भ्रष्टाचार झालेला होता, काय काय भ्रष्टाचार झालेले होते ते तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, ते पूर्ण आता क्लीन चिट दिलेली आहे. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला तुमच्याकडे कोणत्याच प्रकारचा निधी उपलब्ध नाही. ही शोकांतिका आहे. ज्या शेतकऱ्यांना आज पिकवतोय तो दहा रुपयाची जोडी एक रुपयात विकतोय, त्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, त्याने जगायचं कसं काय? त्यांच्या मुलाचं शिक्षण होणार कसं काय? त्या मुलीशी लग्न होणार कसं काय? त्या मुलाला कोणी बायको देणार का ते शेतकरी असल्या कारणाने? असे बरेच काही प्रश्न पडलेले आहेत. आता तुम्हाला कधी जाग येणार? तुम्ही तुमच्या खुर्च्या सांभाळण्यासाठी मोकळे झालेले आहेत, तुमच्याकडे पदं आहेत, मोठमोठ्याला पदं आलेली आहेत, तुम्ही त्याच्यात आता गुंतून गेलेले आहात. या शेतकऱ्यांना सुद्धा समजत नाही, हे एकजूट कधीच होत नाही. त्याला कोणीतरी मतदानाच्या वेळेस सांगतं की याला मतदान करा, त्याला मतदान करा. मतदान तर करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, तो तो करणारच आहे, परंतु यांना बोधी नाही कोणाच्याकडे मतदान करायचं आणि कसं करायचं. आता मी भाजपच्या विरोधात नाही किंवा काँग्रेसच्या एखाद्या बाजूला नाही किंवा शिवसेनेच्या बाजूला नाही, परंतु सत्य गोष्ट आहे. आतापर्यंत सत्तर वर्ष काँग्रेसने सत्ता भोगली, त्यांना शेतकऱ्यांचा निर्णय घेता आला नाही, शेतकऱ्यांना सुफलाम सुफलाम करता आला नाही आणि आता भाजप पुन्हा एकदा त्याच पद्धतीने राबवत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणताच निर्णय घेण्यात आला नाही. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार? हिवाळी अधिवेशन सुरू होईल, आज तुमचं मंत्रिमंडळाचं स्थापन आहे, त्यानंतर तुम्ही कधी स्थापन करणार, त्यांच्यानंतर कशा परिस्थितीने ते जाहीर करणार आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार तुम्हालाच माहित. परंतु शेतकरी एकजूट व्हा, शेतकऱ्यांची कर्जमाफी जर नाही झाली नाही तर पूर्णपणे शेतकरी उद्ध्वस्त होईल. सोयाबीन असतील, कापूस असेल, जवळपास तीन चार चारचा उतार सोयाबीनला आहे, कापसाला पाच सहाचा क्विंटलचा वावर सुरू झाला, बोंडअळी असेल, उत्पन्नात घट असेल, सोयाबीनला भाव नसतील, कापसाला भाव नसेल, पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. आता एकीकडे मराठा शेतकरी पूर्णपणे शेतकरी वर्ग आहे, मराठा समाज आहे आणि त्या मराठा समाजाचा सुद्धा कोणाला काही पडलेलं नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा नाही, तर मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा नाही. नेमकं सरकारला करायचं काय? शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची का दीड लाख मेल्यानंतर द्यायचे, हे आता सरकारने ठरवावं. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे का, का आत्महत्या झाल्यानंतर दीड लाख रुपये मिळाले पाहिजेत? काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.